कांद्यासह शेतमालाला हमीभाव मिळावा यासाठी खासदारांचे आंदोलन खासदार भास्कर भगरे राजाभाऊ वाजे यांच्यासह विरोधी खासदार झाले सहभागी कांद्यावरील असलेली निर्यात बंदी उठवावी व नाफेड करून कांदा खरेदी करण्यात यावा त्याचबरोबर कांद्याला पस्तीस रुपये किलो हमीभाव मिळावा या शेतकऱ्यांच्या मालाला मिनिमम सपोर्ट प्राइस एम एस पी मिळावी या मागणीसाठी महाविकास आघाडी व इंडिया आघाडीतर्फे संसदेच्या गेटवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार आंदोलन करण्यात आलं यावेळी कांद्यावरील निर्यात शुल्क आकारू नये जाचकटी कटी रद्द करण्यात याव्या कांद्याला पस्तीस रुपये किलो हमीभाव द्यावा इतर शेतमालाला देखील एम एस पी द्यावा दुधाचे भाव वाढवण्याबाबत उपाययोजना व्हाव्या शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या यावेळी सरकारविरोधी घोषणा देण्यात आल्या दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्कर भगरे व नाशिक लोकसभेचे खासदार राजाभाऊ अहिल्या अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके माडाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील काँग्रेसच्या खासदार रजनीताई पाटील शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी तसेच या आंदोलनामध्ये टीडीपी समाजवादी पार्टी व इंडिया आघाडीच्या इतर खासदारांनीही सहभाग घेत जोरदार घोषणाबाजी करत शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकारचे लक्ष वेधले